नमस्कार, मी अशोक शिंदे, खडकी नर्सरी आणि सर्व पीक मार्गदर्शक. शेतकऱ्यांच्या हितार्थ सगळ्या प्रकारचे लागणीपासूनचे मार्केटपर्यंतचे जास्तीत जास्त अचूकपणे कसे नियोजन करता येईल यासाठी आम्ही चांगल्यापैकी चळवळ हाती घेतली आणि कमीत कमी चुकांमध्ये प्रत्येक पिकाची लागण आणि त्या लागणीनंतरचं जे काय रोप अनेक प्रकारे जळतात किंवा मरतात त्याच्यासाठी एकदम आदर्शपणे किंवा कमीत कमी त्रासात पण चांगल्यापैकी रोपं कुठल्याही लागणीचे असो ही जळली नाही पाहिजेत, मेली नाही पाहिजे, यासाठी काही गोष्टी काही नियमाटी बनवल्यात आणि त्याप्रकारे आम्ही आज <clears throat> Borgaon येथे करमाळा तालुका आमचे कमलाई डोर्स लाडसाहेब यांच्या प्लॉटवरती पपईचं पीक, पपईच्या पिकासाठी त्यांना पपई गेले 12 दिवसापूर्वी दिलेली होती. अतिशय 2.5 ते 3 इंचाची रोपं होती, पण ह्या 3 इंचाची रोपं असून त्यांना ज्या प्रत्येक गोष्टीचं आपण पपई लावताना प्रत्येक तंतोतंत ज्या ज्या गोष्टी सांगितल्या त्या त्या गोष्टी त्यांनी काटेकोरपणे पालन केल्यामुळं एकदम खडकाळ पूर्ण तांबडं आणि पांढरट रान असून त्यांना ज्या गोष्टी आपण प्रत्येक गोष्टी वेळेस सजेस्ट केल्या त्या पद्धतीने त्यांनी त्यांच्या मनाचं किंवा इतर कोणाचं न ऐकता पपईची लागणीपासून आज 12 दिवसापर्यंत ज्या ज्या गोष्टी व्यवस्थित ऐकल्या ते थोडक्यात अनुभव सांगतील. आणि हे अनुभव आम्ही का शेअर करतो ह्याच्या मागचं कारण एकच आहे, उन्हाळा लागला आहे, कुठलंही रोप असू द्या, मोठं असू द्या, बारकं असू द्या, मुळी तयार झाल्यानंतर जर त्याचं पहिल्या 15-3 आठवड्याचे जर व्यवस्थित संगोपन झालं आणि त्या लहानपणीच्या ज्या काळजी घेतल्या जातील त्या सांगितल्याप्रमाणे जर आम्ही सांगितल्याप्रमाणे काळजी जर घेतल्या तर होणारं नुकसान म्हणजे तुटाळं, रोपं जळणं. आणि हे का जळतात प्रत्येक वेळेस आम्हाला न जबाबदार धरता तुम्ही पण आम्ही काय सांगितलेल्या गोष्टी प्रत्येक वेळेस जर प्रत्येक गोष्टीचं पालन व्यवस्थित केलं तर 100% ह्या गोष्टी अडचणी कमी होतील. यासाठी छोटासा व्हिडिओ काढतोय. नमस्ते.
नमस्कार.
नमस्कार लाडसाहेब, तुमचा शेतीतला अनुभव किती दिवसाचा आहे?
माझा शेतीतला अनुभव फक्त 15 दिवसाचा आहे. मी शेती घेतलेले 6 महिने झालं.
हां.
6 महिन्याखाली प्रथमतः तुम्हाला दाखवायला आणलं होतं की बाबा मी अशी अशी क्षेत्र घेतलं आहे 8 एकर, तर ह्या क्षेत्रात काय करायला पाहिजे.
हां, हां,
तुम्ही सांगितलं होतं की बाबा